नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तो आपला दहा वर्ष जुना सोनाक्का या व्हरायटीचा प्लॉट आहे आणि हा प्लॉट आपल्याला व्हरायटी चेंज करण्याच्या हिशोबाने प्लॉट न काढता आणि कुठलंही स्ट्रक्चर न हलवता हा प्लॉट आपल्याला व्हरायटीमध्ये रिन्युएशन करायचा आहे. तर हा जो आपण बघू शकता हा प्लॉट एक जानेवारी दरम्यान हा खाली झाला. ह्याचा माल हा माल खाली झाल्यानंतर लगेच आपण ह्याचं खोड कट केलं. हे खोड कट सर्वसाधारणपणे पाच जानेवारीच्या दरम्यान केलं आणि ते पाच जानेवारीच्या दरम्यान खोड कट करत असताना या ठिकाणी आपण बघू शकता की हे अशा पद्धतीनं याचं पहिलं खोड कट केलं गेलं आणि ह्या कट केलेल्या खोडाचा जो काप होता तो थोडा तिरकस पद्धतीनं घेतला, जेणेकरून इथं जे पाणी याच्यातून बाहेर येतं हे पाणी साठल्यामुळं इथं फंगल ॲक्टिव्हिटी होऊ नये यासाठी हा कट आपण थोडा तिरका घेतला आणि या तिरक्या घेतलेल्या खोडाला लगेच त्याच्या त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी चुना किंवा गेरू ह्याची फक्त पेस्ट लावून हे सील केलं गेलं. या या ठिकाणी आपल्याला दिसतंय की ते त्यावेळेला आपण सील केलं. हे सील केल्यानंतर पुढचं काम जे होतं ते ह्या टोटल खोडावर इथंपर्यंत ह्या पाठीवरचा जो नॅपसॅक पंप असतो ह्या पंपाच्या साहाय्याने ह्याच्यावर पन्नास मिली प्रति लिटर या पद्धतीनं डॉर्मेक्स स्प्रे केला गेला. गच्च ते खोड भिजवलं गेलं चारी बाजूनी आणि हाच स्प्रे पुन्हा एक दिवसाचा गॅप टाकून रिपीट केला स्प्रे डॉर्मेक्सचा. या ठिकाणी बऱ्याचशा द्राक्ष बागायतदार बंधूंचं असं मत होतं की हे डॉर्मेक्स जर पेस्ट सारखं ह्या सगळ्या सालीला लावलं तर त्याचा फायदा काय होऊ शकतो, पण हे खोड आहे, ह्या खोडाला ह्याचे डोळे तयार नाहीत आणि याच्यावर खूप सारी अशी मोकळी साल आहे आणि ह्या सालीमधून लावलेले डॉर्मेक्सची पेस्ट या त्याच्या डोळे तयार होण्यापर्यंत पोचू शकत नाही. त्यामुळे या ठिकाणी आपण <clears throat> Dormex हे स्प्रे करणं कधीही जास्त फायदेशीर होतं. हे डॉर्मेक्स स्प्रे केल्यानंतर सर्वसाधारणपणे ह्या खोडाला नवीन डोळे तयार होऊन स्प्राउट होण्यासाठी तीस ते चाळीस दिवसाचा वेळ लागतो आणि ह्या तीस ते चाळीस दिवसाच्या वेळामध्ये आपण डॉर्मेक्स स्प्रे केल्यानंतर करावयाचं सगळ्यात महत्त्वाचं जे काम आहे ते आपले हे बोध कट केले पाहिजे. आता परत आपण या ठिकाणी जर बघून घेतलं तर हे बोध सगळे कट केलेले होते. इथून असा नांगर नांगरीचा तास घालून ह्याचे जुने रूट जे आहे ते जुने रूट याच्यामध्ये कट केले गेले बऱ्यापैकी, आणि हे कट केलेले रूट पुन्हा लगेच त्याला बोधाला माती दोन्ही बाजूने सारा यंत्राच्या साहाय्याने लावून ते कट झालेले रूट हे मुजवले गेले. हे रूट कट करणं हे जेवढं गरजेचं आहे तेवढंच गरजेचं हे पुन्हा मुजवून मातीनं घेणं आवश्यक आहे. कारण हे जे उघडे झालेले रूट आहे हे उघडे झालेले रूट ड्राय होऊ नये यासाठी ही काळजी आपल्याला घ्यावी लागते. पुन्हा आपण त्याला माती लावून घेतली आणि चांगलं ड्रीप इरिगेशन केलं. हे ड्रीप इरिगेशन केलं, आता ही जमीन चांगली भारी जमीन आहे, त्यामुळं एकदा गच्च पाच सहा तासाचं ड्रीप इरिगेशन केल्यानंतर पुढचे दहा पंधरा दिवस ह्याला पाणी द्यायची गरज पडली नाही, कारण हे विस्तार कट केल्यामुळं ह्याची पाण्याची रिक्वायरमेंट तशी खूप कमी असती. त्यानंतर दहा बारा दिवसांनी ज्या वेळेला जमिनीला वापसा आला त्यानंतरच पुन्हा दुसरं इरिगेशन केलं गेलं. सर्वसाधारणपणे हा प्लॉट आज दोन फेब्रुवारी आहे, म्हणजे सर्वसाधारणपणे तीस दिवसाचा हा प्लॉट आहे. तर ह्या तीस दिवसाच्या काळामध्ये हा प्लॉट स्प्राउटिंग होऊन इथपर्यंत आलेला आपल्याला या ठिकाणी बघू शकतो. त्याचबरोबर आपण काळजी घ्यायची झाली तर अजून एक गोष्ट या ठिकाणी बघू शकतो की बरेचसे द्राक्ष बागायतदार बंधू हे खोड कट केल्यानंतर ह्याला एक किंवा दोनच फुटी ठेवून घेतात. तर झाडाला आलेल्या किमान किमान चार पाच सहा फुटी त्या ठिकाणी आपण धरून घेतल्या पाहिजे, कारण जर आपण डायरेक्ट चालू असणारा झाडाचा झायलेम फ्लोएम कट करतोय तर तो झायलेम फ्लोएम ड्राय व्हायची भीती ही खूप असती. तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर याच्या फुटी आपल्याला दिसताय, तर हे हे खोड जुनं होतं, तर ह्या खोडाला इथं एक फूट आहे, इथं एक फूट आहे, इथं आहे, इथं एक मिळाली, इथं एक मिळाली. तर ह्याच्यामुळं काय झालं की हे जे झायलेम फ्लोएमचे आलेले समूह आहे ते सगळे समूह ऍक्टिव्ह आणि जिवंत राहिले. कालांतरानं ज्या वेळेला हे झाड ग्राफ्टिंगला येणार आहे त्यानंतर आपण ह्या अतिरिक्त फुटी याच्या कमी करू शकतो आणि याला एक दोन फुटी ठेवून घेऊ शकतो. पण तोपर्यंत हा जो पॅच झायलेम फ्लोएमचा आहे तो ड्राय होता कामा नये, त्यासाठी ह्या अतिरिक्त फुटी आपल्याला ह्या प्लॉटमध्ये सांभाळल्या पाहिजे. याचे दोन फूट उंची आल्यानंतर हा शेंडा इथं टॉपिंग करून घ्यायचा आहे. सर्वसाधारणपणे हे तीस दिवस वयाचं ही फूट आहे खोड कापल्यापासूनची, तर त्याला टार्गेटेड डोळा या ठिकाणी आपण ग्राफ्टिंग करू शकतो. हे ग्राफ्टिंगला येण्यासाठीची लागणारी जी वेळ आहे ती आजपासून वीस एक दिवसाचं याला वेळ लागेल, तीस आणि हे पुढचे वीस म्हणजे पन्नास दिवसामध्ये हे झाड ग्राफ्टिंगसाठी तयार होणार आहे. तर याचं ग्राफ्टिंग करत असताना जी ग्रीन टू मॅच्युअर ग्राफ्टिंग आपलं होणार आहे, हे ग्रीन टू मॅच्युअर ग्राफ्टिंग होत असताना सगळ्यात महत्त्वाची एक काळजी या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे की ह्या ग्रीन काडीला आपण ज्यावेळेला पट्टी बांधत असतो ग्राफ्टिंगची, ही बांधत असताना सप्टेंबरच्या काडीसारखी जून मॅच्युअर झालेल्या काडीला जेवढा आपण ह्याला दाब देतो तेवढा दाब ह्या काडीला बिलकुल द्यायचा नाही, कारण ही अनमॅच्युअर काडी आहे. ह्याच्यामध्ये पाचर घालत असताना त्या पाचराला जेवढी गरजेची आहे तेवढीच पट्टी आपण इथं टाईट केली पाहिजे. सर्वसाधारणपणे ह्या प्लॉटच्या कंडिशननुसार पन्नास दिवसाचा काळ या प्लॉटला टोटल खोड कट केल्यापासून ते ग्राफ्टिंगला येण्यापर्यंत आपल्याला लागू शकतो. त्यापूर्वी आपल्या गरजेइतके वाढलेले दोन एक फुटाचे शेंडे असतील तर हे शेंडे टोटली स्टॉप करून घ्यायचे. म्हणजे हे शेंडे टॉप केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जे अपेक्षित काडी ग्राफ्टिंगची जी जाडी पाहिजे ती जाडी या ठिकाणी आपण बघू शकता की जी अपेक्षित जाडी आपल्याला ग्राफ्टिंगसाठी गरजेची आहे ती या ठिकाणी आपल्याला आलेली आहे. ही काडी मॅच्युअर होण्याची बिलकुल गरज नसती. ज्यावेळेला आपण असं green to mature grafting complete करतो त्यावेळेला ह्या ग्राफ्टिंगच्या वर एक पेप्सी ट्यूब जर आपण टाकून दिली तर ही काडी किंवा याच्या वरचा जो ग्राफ्ट आहे तो ड्राय होत नाही. ज्यावेळेला हे डोळे फुटायला चालू होतात तिथपासून पुढं थोडे कीटकनाशक थ्रिप्ससाठी आणि भुरीसाठीचे एक दोन स्प्रे हे ह्या पानांना आपण देणं आवश्यक आहे. या पद्धतीनं जर आपण चालू पिकावर अर्ली सीझनसाठीचे प्लॉट रिन्यू करतोय किंवा व्हरायटी चेंज करतोय तर याची महत्त्वाची जी गोष्ट आहे की काड्या ठेवत असताना पहिलं स्प्राउटिंग हे जेवढं जास्त आलेलं आहे तेवढं सगळं धरून घ्यायचं. या ठिकाणी हा झायलेम डेड होऊन द्यायचा नाही. हे ग्राफ्टिंग जर समजा आपण ह्या दोन शूटला केलं तर मग ह्या दोन शूटच्या ग्राफ्टिंग फुटेपर्यंत ह्या फुटी सांभाळून घ्यायच्या. ह्या फुटी सांभाळत असताना ह्याचं टॉपिंग करून ठेवायचं आणि ह्याच्या बगल फुटी सगळ्या पुसून ठेवायच्या. एकदा का हे ग्राफ्टिंग सक्सेस झालं आणि ह्याचा शेंडा वाढायला जोम आला का मग नंतर आपण ह्या फुटी अतिरिक्त ठेवलेल्या फुटी ह्या काढून घेऊ शकतो. जर टार्गेटेड फुटी पहिल्यापासून जर ठेवल्या गेल्या त्या खोडाला तर ते खोड ड्राय होण्याचं आणि त्याचे झायलेम फ्लोएम ड्राय होण्याचा धोका खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला जाणवतो. जर आपण ह्या सगळ्या फुटी अशा पुसल्या सुरुवातीपासून आणि फक्त एका साईडलाच जर याला शूट आपण अशा पकडल्या तर हाच झायलेमचा भाग हा ॲक्टिव्ह राहतो आणि ही बाजू ही ड्राय होत जाती. त्यामुळं हे या पद्धतीमध्ये ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे की त्याच्या चारही बाजूला त्या खोडाच्या फुटी आपण धरून घ्यायच्या.
की जेणेकरून ते झायलेम, हा झायलेमचा प्रवाह पुन्हा ह्या शूटकडं वळण्यासाठी जो वेळ लागतो तेवढ्या वेळासाठी आपल्याला ते जीवन ठेवायचं आहे. आणि <clears throat> या पद्धतीनं जर आपण प्रॅक्टिस केली आपल्या प्लॉटमध्ये तर खूप चांगल्या पद्धतीनं आपण व्हरायटी चेंज करू शकतो. चालू पिकावर व्हरायटी चेंज करणे या संदर्भातल्या सगळ्या प्रकारच्या आणि सगळ्या पद्धतीच्या ज्या सक्सेसफुल प्रॅक्टिसेस आहे त्याच्या सगळे व्हिडिओ आपण आपल्या Galaxy Care Agro Solution ह्या यूट्यूब चॅनलवर भाग एक, भाग दोन, भाग तीन अशा पद्धतीनं त्या सगळ्या सक्सेस पद्धती ह्या आपण आपल्या यूट्यूब चॅनलला शेअर करतोय. त्या आपल्या द्राक्ष बागायतदार बंधूंनी बघून अवश्य त्या संपूर्ण तंतोतंत त्याची माहिती घेऊन मग त्या पद्धतीच्या प्रॅक्टिस आपण सेट करायला पाहिजे. धन्यवाद.